एक नाही तर एक बाई, एक नाही तर एक बाई. हा, रात्री अहो काय सांगू तुम्हाला, माझा नवरा, हा हो, अहो दारू पिऊन आला बाई. दारू पिऊन येऊन म्हणतात मला, रविवार आहे आज, हा मला मटण पाहिजे म्हणजे पाहिजे. हा, तू डाळच कशाला केलीस, तू डाळच कशाला केलीस म्हणाली बाई मला. अहो आता काय करू बाई, मी ना जे घरात होती ती भाजी केली बघा. हो, हं मला म्हणतात नाही नाही नाही, मला मटण पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे. आता मी म्हणलं बाई काय कुत्रं कापू का कोंबडी कापू, एकच सांगा. तर मला काय म्हणतात माहिती का, कुत्रंच काप कुत्रं. त्यांना दारू पिऊन ना कुत्र्यात कोंबड्यात फरकच कळना झाले बाई. काय सांगायचं बाई ह्या पिंट्याच्या पप्पाला. अगो गो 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 गो, येड लागायची पाळी आली बाई मला तर रात्री. काय सांगू तुम्हाला. हा, आणि त्याच्यामध्ये अजून लाईट नको. हा, मग कोंबड्याची भाजी करायची म्हणली तर त्याला वाटण नाही का लागत? हा, काय करायचं बाई, जाऊ दे. जाता होय? हा जावा जावा. हा, कामं पडली असतील की तुमची बी. होय, पापड वाळू घातल्या का? बरं बरं बरं, हा जावा जावा जावा. आई काय नाही हो, हे तांदूळ जरा पाकडून घेते. हा, ते तांदूळ संध्याकाळी मग दिसत नाहीत ना हो, म्हणलं निवडून घ्यावा हो. हा जाऊ दे. हा हा जावा जावा. आलं वाटतं बाई. हळू हळू हळू. अहो असं काय करून राहिले हो तुम्ही, तुम्हाला कसं कळत नाही बरं? काय भैया, मला तर ना नुसता वैताग वैताग आलाय बघा, आलाय बघा पिंट्याचे पप्पा. तुम्हाला सांगून सांगून किती सांगायचं बाई तुम्हाला. हा, काय माणूस आहे का तुम्ही, काय ढोरे हो? हा, असं करत जाऊ नका हो, नाहीतर मी जाते बाई माझ्या माहेरा निघून. हा, मी राहत नसती आता. मग काय. अहो पण पिंट्याचे पप्पा तुम्हाला किती बारा सांगितलं बरं, दारू पीत जाऊ नका, दारू पीत जाऊ नका. तुम्ही का ऐकायचं नावच घेत नाही बाई. किती बार सांगितलं बरं, सांगितलं की नाही बरं? हा, असं पीत जाऊ नका हो, बरं नाही ना, बरं नाही ना. पण तुम्ही काय झाट ऐकत आहे वय? हा, सांगलं तरी तुझं तू सांगत राहा, माझं मी करत राहतो, तुझं तू सांगत राहा, माझं मी करत राहतो. नाही बाई, तुम्हाला सांगून सांगून अहो मला लई कदर आला. अहो पीत जाऊ नका हो, शरीर चांगलं राहत नाही, अहो शरीर खराब होऊन जाते. हा, तुम्हाला काय बाई कळतच नाही वाटतं, किती जरी आपण सांगितलं. हा, तुम्हाला विश्वास येत नाही.
हा राहू दे, मला शहाणपण नको शिकवत जाऊ तू. तू तुझं डोकं ना जास्त त्या चुलीजवळ चालवत जा.
आपण पीत जाऊ नका हो. कोण पाहिजे हो तुम्हाला एवढं?
तू माझ्याजवळ डोकं चालवत जाऊ नको.
हा, कळत नाही का प्यायचं? कोणी किती जरी पाजवलं.
कोण पाजवायला काय मी काय लहान मुलगट आहे का? कोण पाजवतंय मला? मी स्वतःच्या पैशानं, माझ्या स्वतःच्या खिशातल्या पैशानं मी पितो. तू मला शहाणपण शिकवू नको. तू भांडतेस म्हणून तर दारू पितो ना मग मी.
अहो पण तुम्ही पिता म्हणूनच भांडते ना मी. हा, मला काय उल्हास आलाय काय मला तू भांडतेस म्हणून पिते? अहो पण तुमचे शरीर चांगलं ठेवण्यासाठी सांगते ना मी, काय चुकीचं सांगते बाई? पीत जाऊ नका, चांगलं राहत नाही. लहान लेकरं आहेत, होया जायचं आहे, हा, सगळं करायचं आहे, कोण करणार आहे?
हा राहू दे, शहाणपण शिकवायचं बंद कर. जाय तू तुझं स्वयंपाक करत जा तिकडे जाऊन.
कोणी काय वाईट सांगते काय? घरचे माणसं बायको बिको वाईट सांगते तुम्हाला?
त्या शेंगा पटापटा सोल.
काय कळत नाही का मग तुम्हाला?
शहाणपण शिकवती.
बाई मला तर लई कदर आलाय ग. या काय भाजी भाजी करते ना शेवग्याची, कशाची करू मग आता? नाही आता बी कोंबडं कापते, रात्री एक कोंबडं कापलं, आता एक कोंबडं कापते. हा, लाडाचे आहो तुम्ही, लेकरं बाळ नाही येत वान जाव म्हणून आता हेच भाजी करतेस का म्हण. नाही, रोजच्या रोज कोंबडं कापून देते, तंगडे खायला देते तुम्हाला, होय की नाही?
अहो पीत जाऊ नका, चांगलं राहत नाही, शरीर खराब होऊन जाते. ऐका जरा, नाना लेकरं आहेत, वया जायचं आहे, करायचं आहे सगळं. कोण करणार आहे? हा, कोण पाहिजे हो तुम्हाला?
कोण पाजायला काय मी काय लहान आहो काय? मी माझं मी स्वतः जाऊन पितो.
कोण पाजवलं नाही ना मग? एवढं प्यायचं कसं काय कळतं तुम्हाला? हा, वतून घ्यायचं, वतून घ्यायचं, किती वतून घेतो ह्याचा तरी भांड्यावर जा.
तुझ्या असल्या किरकिरला बघून तर रोज ऐकून ऐकून तर दारू पिऊन येतोय मी. हा, कदर आलाय तुझा. मला लांबून लांबून सोयरे धायरे बघायला येत होते मला.
होय की, लांब लांबची सोयरीक येणारच की तुम्हाला.
चांगले चांगले.
हा, कशा नाही येणार आहे? बाहेर बाहेरची सोयरीक येतील. हा, का नाही येणार आहे? नातेवाईकाला सगळ्या पाहुण्या तुमचं गुण माहित होतं ना.
हं, तुझ्या तुझ्या संग लग्न करून लई कदर आला म्हण. हा, लांबच्याला माहित नव्हतं ना बिना पाण्याची ढोसताय ते. हा, जवळच्याला सगळं माहित होतं, पाण्यासकट नाही बिना पाण्याची थांबतोय म्हणून. हा, त्यांना काय माहित आहे लांबच्याला.
सांगा, पिणं बंद करता का नाही आता इतकं सांगा आता. हा होय, आता तुमचं चांगलंच बघते आता. पिणं बंद करता का नाही इतकं सांगा. हा, मला किती वेळा सांगतोय पीत जाऊ नका, पीत जाऊ नका.
अगं पण मी पण तुला 100 वेळा सांगला होतो, तू माझ्या संग भांडत जाऊ नको.
अहो पिंट्याचे पप्पा, पण तुम्ही पिता म्हणूनच भांडते ना मी.
भांडणं बंद केलीस तर दारू बंद करतो मी.
मला काही येडं कुत्रं चावले का रस्त्याचं? हा, तुम्ही पिता म्हणूनच मी बोंबलत राहते ना, बोंबलत राहते ना.
हा, तू कशाला भांडतेस म्हणून तर दारू पितोय ना मी.
काय म्हणजे एनर्जी वाया घालायची काय गरज आहे का मला?
तू रोज भांड नाही नाही, तू रोज मला भांडायचं बंद कर म्हणजे मी दारू बंद करतो. उठ सूट भांडत राहते, उठल्या रामपाऱ्यापासून भांडती, संध्याकाळी झोपजो तर उठजो तर भांडतच असती नुसती.
अगो बाई,
हा, भांडणं बंद कर.
होय काय? हा, तुम्ही पिणं बंद करा, मी भांडणं बंद करते.
आवड कुठली.
हा, मला तू भांडणं बंद कर म्हणजे मी पिणं बंद करते.